पोलादपूर तालुक्यातील मुख्य प्रवासी केंद्र असलेल्या पोलादपूर एसटी स्टँडवरील स्वच्छतागृहातील वाढती दुर्गंधी, अस्वच्छता आणि प्रवाशांना होत असलेली गैरसोयीची गंभीर दखल घेत आपली माती आपली माणसं संघटनेनं पुढाकार घेत स्वखर्चानं स्वच्छतागृहाची साफसफाई केली आहे. संघटनेचे संस्थापक राजदादा पार्टे तसेच मार्गदर्शक कृष्ण कदम तसेच ग्रामीण कमिटी पदाधिकारी व सदस्य यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम राबविण्यात आली. स्वच्छता मोहिमेनंतर संबंधित वाहतूक नियंत्रण अधिकारी संजय डिवरे यांना या स्थितीबाबत माहिती देत तातडीनं सुधारणा करण्याचा इशारा देण्यात आला. त्यांनी सांगितलं की जर पुन्हा अशीच परिस्थिती आढळून आली तर संघटना अधिक आक्रमक भूमिका घेईल. तसेच मुंबईकडून तळकोकणात व घाटमाथ्याकडे जाणाऱ्या अनेक एसटी गाड्या पोलादपूर मुख्य बसस्टँडमध्ये न येता 1 किलोमीटर आधीच प्रवाशांना उतरवतात. यामुळे महिला, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थ्यांसह अनेक प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. या समस्येवर उपाय म्हणून रात्रीच्या वेळी बंद असणारे प्रवेश नाक्यावरील चेकपोस्ट सुरू ठेवावे अशी मागणी संघटनेनं वाहतूक नियंत्रण अधिकाऱ्यांकडे केली आहे. तसेच याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पत्रव्यवहार करून कळवावे अशी विनंती राजदादा पार्टे यांनी केली आहे. मार्गदर्शक श्रीकृष्ण कदम यांनी सांगितलं, यात कोणतेही राजकारण आणता एक दिलाने आपण हा प्रश्न मार्गी लावू व पोलादपूरकरांच्या भेडसावणाऱ्या प्रश्नांसाठी आपण नेहमी पुढे सांगितले. संघटनेच्या उपक्रमाचं स्थानिक नागरिक आणि प्रवाशांकडून कौतुक होत आहे.
भरपूर काय आहे. आता हे साहेब आहेत, त्यांना प्रत्येक गोष्ट विचारल्या तर त्यांच्याकडे तर उत्तरं नाही आहेत, वरिष्ठांना विचारावं लागेल. आज तालुक्यातले, खेड्यापाड्यातले प्रत्येक गावातला नागरिक, ज्येष्ठ नागरिक, शाळेची मुलं, कॉलेजची मुलं रोज येत आहेत. तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून प्रत्येक गावातून इथे रोज लोक येतात कामासाठी आणि हा शौचालय, ही मुतारीचा वापर होतो. दिवसभर गाड्या येईपर्यंत इथे थांबतात. आता मागच्या वेळा आपण संघटनेने भीकमागा आंदोलन केलं, त्या भीकमागो आंदोलनामधून जे काय पैसे जमले त्याच पैशातून आज आपण औषधं आणली आणि फवारणी केली आणि त्या भीक मागून जमवलेले उरलेले पैसे काय उरतील ते आम्ही त्यांच्या पेटीत टाकणार आहोत. माझं एकच म्हणणं आहे की यांचं म्हणणं आहे की आता नवीन बनतोय, नवीन बनतोय. अरे नवीन बनेल, पण तो बनेपर्यंत आत्ता तुम्ही इथे इकडचे इन्चार्ज आहात, मेन आहात. हे टॉयलेट बाथरूम झाला ह्या जुना, हे नवीन झालं, हे साफसफाई करायचं काम कोणाचं आहे? तुमचं आहे ना. एसटी महामंडळाच्या खिशातून जर 100-200 रुपये दिले एखादा साफसफाईवाल्याला तर तो करून देईल. दरवेळेला आम्ही मुंबईवरून येतो, आमची ग्रामीण कमिटी आहे, आम्ही येतो, आंदोलनं करतो, साफसफाई आम्हीच करतो. ही गटर उघडी होती, त्याच्यावर झापे आम्हीच टाकले. मग नक्की तुमचं काम काय? आता इकडच्या नगरपंचायत किंवा राजकारण्यांना तर आम्ही बोलायचं तर सोडून दिलंय, कारण का काय उपयोग नाही त्यांना बोलून. पण आता लाज त्यांना वाटली पाहिजे की ह्यांना वाटली पाहिजे, मला तेच नाही काय कळत.
आता ते प्लास्टिक आणि तुटलेले पत्रे ते टाकायचे, ते म्हणतात ते तुम्ही टाका आणि ते भंगार तिकडे ते आम्ही विकणार आहे. हा, म्हणजे जे पैसे येणार आहे ते एसटी डेपो विकणार आणि हे तुटलेले पत्रे, चांगले चांगले पत्रे ह्या लोकांनी घेऊन गेले. आणि कोण कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना पण सांगा ना की त्यांचं काम चालू आहे, तर या पिशव्या, कारण का ह्याच्या.